मैना ग मैना मला झोपच येईना.
राखेल पे.
अग मैना ग मैना मला झोपच येईना. अग मैना ग मैना झोपच येईना. अग मैना ग मैना मला झोपच येईना. सोड पाटी मोह माया नेतो पंढरी बघाया. सोड पाटी मोह माया नेतो पंढरी बघाया.
सोड पाठी मोह माया नेतो पंढरी बघाया. सोड पाठी मोह माया नेतो पंढरी बघाया.
ओ हळद वाटुनी वाटीला पाटा, आऊ गुणाचा नवरा मध्ये चौटा. अहो नागवा नवरा नागवी नवरी, आणि दोघे बैसली चराचरी. महाराजांनी सांगितलं, कुडी म्हणे आत्म्याला नका टाकून जाऊ स्वामी मला, बाळपणीची तुझी न माझी बहुप्रीत, मग आताच का केले सचंचल चित्त. म्हणून इथं महाराज म्हणतात, नागवा नवरा नागवी नवरी दोघे बैसली चराचरी. हा अहो नागव्या नवरीने नवरा नेसला, नागव्या नवऱ्याने नवरी वेढिली. सभा मंडपी दोघे ते दोघे आणि एका जनार्दनी नाचती भोगे. हा तुझी हवस पूर्वी ना अग मैना, कुठली हवस पूर्वी महाराज? एक आवड आहे मला, अग आवड मनाची मला भारूड गाण्याची. अग आवड मनाची मला भारूड गाण्याची, जीव माझा भारुडाव, तुला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, अग गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर,
गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर.
आवड मनाची मला भारूड गाण्याची, आवड मनाची मला भारूड गाण्याची, जीव माझा तुला फिरवीन.
तुझ्यात
लगीन झालंय पण नाव घेतलं नाही. तर नाव घेतलं नाही ना, नवरा करून घेतला पण नाव घेतलं नाही.
तुम्हीच घ्या आता.
आता ही गाडी कशी आहे माहिती का? चलती है गाडी, ऐ हे बघ, चलती है गाडी निकलता है धूर.
हा राम लय निघाला मागणं धूर.
चलती है गाडी निकलता है धूल, मेरे महबूब के हाथ में गुलाब.
काय का माझा मैब्या, तुझ्या हातात कोण बेसरमाचं फुल दिल का मुसळा?
ए, नटवाहीला घालून साज,
वाईला घालून साज
अहो होणार आहे लगीन आज.
होणार आहे लगीन आज.
नटवाहीला घालून साज, होणार आहे लगीन आज. मैतर ज्ञान पुरवल्यान प्रेमान निरोप द्यावा. अहो मैतर ज्ञान पुरवल्यान प्रेमान निरोप द्यावा. हे उद्या जाईल, उद्या जाईल ही जगावा, तिच्या अंगाला हळद लावा. उद्या जाईल ही जगावा, तिच्या अंगाला हळद लावा.
उद्या जाईल ही जगावा, अंगाला हळद लावा. उद्या जाईल ही जगावा, अंगाला हळद.